मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वडगाव जयराम स्वामी वडगाव या मैदानात राटणीच्या फाटीवर. तर आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. मित्रांनो, भिवगाड एक्सप्रेस वजीर मैदान दाखल झालाय. ह्याचं काय सरजा नाव आहे ना?
नाही, चिमण्या.
ह्यो चिमण्या, ह्यो वाघरीचा चिमण्या ना?
वाघिरीचा चिमण्या.
शेटजा, आज कुणी नियोजन केले? तुम्ही केले का भैयानी केले? होय, त्यांच्याकडेच नियोजन असतं. भैया दिसत नाही ती मैदानात.
नाही, ती येत नाही.
होय, फक्त नियोजन.
नियोजन.
आज आणि ह्यो चिमण्याचं?
चिमण्याचं मी केलंय.
कुणा केलं?
सचिन ड्रायव्हर अमरापूर.
होय.
हो.
चालतंय, शुभेच्छा ड्रायव्हर.
नमस्कार.
आलाय?
हो, आलो की.
आज कुठली बैल आणली?
आज आपला मग घरचा एक बैल आणि चितळीच्या बैलाबरोबर आपला पायरा आहे.
ह्यो आपला आहे का?
हा, ह्यो आपला.
ह्याचं काय नाव?
त्याचं नाव सुंदर.
सुंदर.
हा.
चितळीच्या बैला बरं?
हा.
कुठला चितळीचा?
ते बबेडन पळतोय, त्यांच्या बंधुराजाचा बैल पळतोय.
बाबा डॉनवाल्यांचाच आहे का?
हा.
होय. ह्यो कुठल्या खांदी पाहणार आहे?
हे दोन्ही खाली बैल पळतो, पण हे उजवीनं पळणार आहे आज.
ह्यो उजवीनं.
हा.
आज ड्रायव्हर कोण असणार आहे?
आपण स्वतःच आहे ड्रायव्हर आज.
तुम्हीच आहे होय?
हा. बाकीची बी गाडी आपल्याकडेच आहे आज.
रॉकी आज आणलाय?
आणलाय की.
चालतंय, शुभेच्छा ड्रायव्हर.
धन्यवाद.
नमस्कार. कुठल्या गावानं आलाय? कडगुण. ह्याचं काय नाव आहे? कडगुणचा बुलेट. आज कोणा संग बुलेट पाहणार आहे?
काय नियोजन केलंय पप्पू शेटने.
पप्पू शेटनी केले होय. कुठल्या खांदी पळतोय होय? डावीनं पळतोय. होय. फायनल झालं का वासराचं? कुठलं झालंय?
लाडेगावचं झाले, पुन्हा इथलं पिंपरीचं झाले.
लाडेगाव आणि पिंपरी. चालतंय. पुष्पाला आणलाय?
हो.
मित्रांनो, पुष्पा आलाय, डोळा बांधून पळतोय हा?
हो.
आज कुणा संग लावलोय नियोजन?
आज बच्चा बरोबर आहे.
बच्चा बरं झाऱ्याच्या?
हो.
गाडी आधी पाहिली होय?
नाही, आज पहिल्यांदाच गाडी पळणार आहे.
पहिल्यांदाच पाहणार आहे. आज पुष्पाला कोणा कुठल्या खांदी पळवणार?
पुष्पा उजवीनं.
पुष्पा उजवीनं पाहणार.
हो.
पुष्पाचं फायनल झालेत ना हो?
भरपूर झाले.
भरपूर झाले ते. ड्रायव्हर कोण आहे ती आज?
ड्रायव्हर आज हो, मुशरफ ड्रायव्हर.
मुशरफ. चालतंय. काय नाव आहे त्याचं? कुठल्या गावचा? कलेडोनचा आहे. आज कोणा संग पाहणार आहे? हा.
रामाऊली.
माऊली संघ आहे राजू शेट यांच्या. होय. किती फायनल झाले त्याचं आतापर्यंत?
फायनल तर नाही झालं का?
हां.
गटाला गाड लागले.
गटाला लागले ते. कुठल्या खांदी पळतोय?
उजवीन.
उजवीनं. उजवीनं फुल स्पीड. चालतंय. कुठल्या गावची ही बैल आहे ती हो?
कामटी. काय नाव आहे काळ्याचं ह्या? आणि त्याचं?
सरदार.
होय. आज कुणा संग पाहणार आहे ती?
आज तो वाघेरचा इम्रान सरदार पांढरा बैला, पांढरा बैल आहे इम्रान पटेल वाघेरच्या बैला.
हां.
हे साजन बरं वाजर.
वादरचा साजन.
हो.
तुम्ही ड्रायव्हर आहे का हो? रवी ड्रायव्हर कामटी, 72 72चं ड्रायव्हर आमदारचं. आज आहे का नाही गाडी?
आज नाही गाडी, उद्या गाडी.
उद्या आहे का आदतला? चालतंय. नमस्कार.
नमस्ते भैया.
काय नाव आहे?
पक्ष्या.
पक्षा. कुठल्या गावचा?
येडे मच्छिंद्रचा.
येडे मच्छिंद्रचा पक्षा. आज कुणासंग पाहणार आहे?
आज तडसरच्या बाहेर.
तडसर.
हो.
काय नाव आहे त्या?
सरजा.
सर्जा होय.
होय.
डी राखतोय.
आज आहे फुल फवारा.
फुल फवारत आहे. किती दिवसात ना काढला बाहेर?
चौथ्या दिवशी चोराला पाहिला परवा.
होय.
सीमेला मारायला.
कुठल्या खांदी पळतोय?
उजवी.
उजवी ना?
दुई खांदे आहे, पण डावीन लय हाणत नाही आता.
होय. दुई खांदी पळतोय.
दुई खांदे आहे.
चालतंय. फायनल झाली ती?
फायनल झाली तर परवा तरसरला बी राहिला होता.
हां.
मध्ये गट फायनल होती त्याला, खाली आमच्यात बी राहिला होता. आता वरल्या या 10-10 गाड्यात राहायचं म्हणजे लयच हे.
चालतंय.
आणि आम्हाला
शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे ह्याचं? रायगावचा मथुर, दहेगाव. आज कुणासंग पाहणार आहे मथुर? मालकाने केले नियोजन. कुठल्या खांदी? उजव्या खांदी पळतोय. उजवीनं ठाम. फायनल किती झालं आतापर्यंत?
3.
3 झालं. कुठलं कुठलं?
नारावण्याचं एक झालं.
नारावणं, किकलीन, गुरसळा. आज नाश्ता केला ना तुम्ही येताना?
हो.
आहे का नाही? आवाज कमी होत कार.
नमस्कार.
मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर दाखल झालाय मैदानात. आज कुणासंग लावलं नियोजन?
आपले कराडचे शिवराज इंगवल्यांचा काय लखन.
लखन.
लखन बरोबर आहे.
गाडी आधी पाहिली काही?
नाही, आज पहिल्यांदाच अचानकच पायरा झालाय काल.
हां.
त्यांचं काहीतरी पायऱ्याची मिस्टेक काल झाली.
हां.
अचानक, पण आमचं काही नियोजित मैदान नव्हतं.
हां.
आहेत भागातले, कराडचे आहेत म्हटल्यावर म्हटलं पळवेल गा भागात गाडी.
बैल बारक्या मापाचा आहे पण स्पीड लय आहे का हो?
नाही, स्पीड चांगला आहे, समाधान केलंय बैलानं, काही अडचण नाही.
छोट्या ड्रायव्हर असतील आज.
हा हा, ते कोराळचे कोणतरी आहेत छोटे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठली बैल आणली आज? ह्यो मिल्खा. कुठल्या गावचा मिल्खा? कोंडव्याचा मिल्खा. आणि ह्यो नकऱ्या. नकऱ्या कुठला? माळवाडीचा. आज कुणा संग पायरा केला? हीच गाडी पाहणार आहे? पहिल्यांदाच पळती का?
नाही, पळाले ह्याच्या आधी.
ह्याच्या आधी पाहिली आहे?
हो.
ह्यो कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी.
दोन्ही बी.
हो.
आता चांगलं नियोजन केलंय मग घरचंच आहे ना?
हो.
चालतंय भैया, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आज घेऊन आला?
वरुडचा आहे एक, वरुडचा आणि एक भरपडीचा आहे.
ह्याचं काय नाव आहे?
शंभू.
शंभू.
वरुडकरांचा शंभू.
आणि ह्याचं?
बुरकोडीचा बिस्त्या.
होय, आज कुणासंग नियोजन केले?
हे दोघं.
हेच दोघं पाहणार आहे ती. चांगलं नियोजन केलंय मग. शंभू
आणि बिस्त्या.
पहिल्यांदा गाडी पाहिली का? होय, राहिली गाडी?
नाही, गटला मार खाल्ला.
चालतंय. काय नाव हो बैलाचं? गुरु आहे. ह्यो नाशिकचा का? वडकीचा गुरु. आज कुणासंग पाहणार आहे? होय, काय करता, डिझाईन करताय काय? कुठल्या खांदी पळतो ह्यो? उजवी ना. फायनल झालेला दिसते त्याचं, आहे का ना? किती वाजता आलेला? होय, ही भाई आले ते वाटतं संग. किती जण आलाय? तिघं आलाय. अजून काय खाल्लं नाही वाटतं. केलाय मग आवाज निघ ना. शुभेच्छा तुम्हाला. विसापूरचा आहे?
हो, विसापूर.
काय नाव त्याचं?
खंड्या.
विसापूरचा खांड्या. होय, आज कुणासंग पाहणार आहे?
लाडू बरोबर कुमटे.
होय, पहिल्यांदा पाहिली गाडी?
पहिल्यांदा नाही पाहिले आधी उठकी.
हां,
आज पहिल्यांदाच गाडी पळणार आहे.
होय, ह्यो कुठल्या खांदी पाहणार?
हो, लाडू. हा डावीनं पळणार.
हा डावीनं, तो उजवीनं.
उजवीनं पळणार.
फायनल झाली ती का हो त्याचं?
झाली की.
झाली ती?
हा.
किती झालं?
चार पाच फायनल आहे.
4-5 झाली ती.
आदतची आदतमध्ये होता तो आता ओपन पळत होता, आता दुसरा आहे.
चालतंय. मित्रांनो, 916 वजीर मैदानात दाखल झालाय. नमस्कार, किती वाजता आलेला?
आता झालं, जवळ आहे आपल्याला इथं.
होय, जवळ आहे. किती किलोमीटरवर आहे?
किती 30 किलोमीटर भर.
होय, मग काय अर्धा तासा रस्ता आहे का ना?
हो. निघलेलो, हो.
आज नियोजन कुणी केलंय?
करते सगळीच पोरं म्हणून करते, एकटा असं कोण नाही करत आपल्यात नियोजन.
होय, बऱ्याच दिवसात आज काढला ना भरत्याला?
नाही, त्या दिवशी होता की.
होय, चोराडला राहिलेला?
चोराडला. फायनलला राहिला. हो, राहिलेला की सहाव्या समीत.
किती नंबर केला?
क्वार्टर फायनलला राहिलेला.
क्वार्टर फायनल. होय, चालतंय.
हा.
आज कुणा संग पाहणार?
खाडा लागल्यामुळे त्या दिवशी जरा निकालातले थोडक्यात खाल्ला मार.
होय, आज कुणा संग नियोजन आहे?
चालायचं ते. ते किकली ते गाडी पडली आपली मथुर दहेगावचा.
चालतंय चालतंय, शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, या.
जेवा जेवा.
या जेवायला.
सकाळ सकाळी लवकर हल्ल्याला काय करणं?
हो.
काय नाव ह्याचं?
सुंदर.
सुंदर का? दुरंदेवाडीचाच होय? कासेगावचा आहे. होय, आज एकच बैल आणला?
हो, एकच बैल आणलाय.
आज कोणा संग नियोजन केले त्याचं? हा,
मुजाबाईचा गालास.
गलास बरं आहे.
हो.
होय, चांगलं नियोजन आहे मग. आधी पाहिली का ही गाडी?
आधी नाही पाहिली.
पहिल्यांदाच आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, कुठल्या गावानं आला?
ह्याचं काय नाव आहे?
दख्खन उर्फ राणा.
दख्खन उर्फ राणा. इकडं पहिल्यांदाच आलाय काय आज?
हा, एक पहिला.
आज कुणासंग नियोजन लावलंय?
हिंद केसरी गुरु वडकी.
वडकीचा गुरु.
हां.
मोठा पायरा केलाय मग.
हो.
पहिल्यांदाच झालाय पायरा?
नाही नाही, आधी बी पडली होती गाडी.
गुलालात राहिली का?
नाही, गट गट जिकडं जाईल तिकडं गट काढलाय.
ह्याचं झाली ती का फायनल?
नाही, फायनल
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
आत्ताशी दुसरा झाला.
हां मित्रांनो, झऱ्याचा पाखऱ्या पण मैदानात दाखल झालाय. भैया एकटाच आहे? कुठं गेली ती बाकीची? फाटी बघायला गेली ती होय? किती वाजता हल्ल्याला घरात? 7 वाजता. 6ला. इथं कितीला पोचला? आत्ता पोचलाय. आज कुणा संग पायरा आहे पाखऱ्याचा? कुठला रे बाब्या? बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. मोठा पायरा आहे. ही गाडी आधी पण गुलालात राहिलेली ना? 2 वेळा राहिली आहे. चालतंय, शुभेच्छा भैया. नमस्कार. काय नाव आहे बैलाचं?
सोन्या.
सोन्या का? सोन्या कुठल्या गावचा?
काले.
कराड काले, आबांच्या गावचा होय.
हा.
आज कुणासंग नियोजन केले? शंकर आहे का नांदगावचा? होय. तो कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. आला होय बैल घेऊन? आज कुणासंग नियोजन केले त्याचं? शेटने केले. काय नाव आहे त्याचं बैलाचं? कुंडलचा बादशाह होय. शेटने केले. तो कुठल्या खांदी पळतोय?
तो डावीनं.
डावीनं. फायनल झाली ती का हो?
झाली.
कुठलं कुठलं?
निवरी जात एक फायनल झाला, आता घेतला आपण बैल.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. झऱ्याचा बादशाह पण दाखल झालाय. नमस्कार. आज कुणासंग नियोजन केलंय बच्च्याचं? इथलाच आहे. त्याचं फायनल झालेलं दिसतंय.
परवा दिवशी चोराडला.
सोराडला राहिलेला 3 नंबर केला.
3 नंबर केला.
चांगली गाडी पाहिली. कुणाबरोबर पायरा होता?
निगडीच्या सोन्याबरोबर.
निगडीच्या सोन्याबरोबर.
फौजींच्या.
फौजींचा. आला. शुभेच्छा तुम्हाला बरं का. नमस्कार. निशान ना? लखन. लखन बायांचा. आज लखनचं कोणाबरोबर नियोजन केले?
छोट्या ड्रायव्हरने केलं नियोजन.
छोट्या ड्रायव्हरने केले. लखनचं त्यांच्याकडेच नियोजन असतं. छोट्या ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हरच असते ती गाडीवर.
होय, छोटा ड्रायव्हर.
आहे का ना?
होय.
आता किती दात झालं वासरू?
आत्ता चौसा आहे.
चौसा झालाय.
होय.
चांगला भरलाय आता, आहे ना?
होय.
बरंच फायनल झालं त्याचं.
होय.
दोन्ही खांदी पळतो ना?
दोन्ही खांदी बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला. नाना नमस्कार.
नमस्कार.
आला होय आज?
आले.
आज काय बैल घेऊन आला का?
ना, असं झालं.
असं झालंय. आज गाडी बसणार आहे काय पुष्पाच्या? हा, आज मुश्रीफ ड्रायव्हरची बदली आहे का नाही?
पुष्पा आपलाच आहे. चेले बी शिकलं पाहिजे.
केव्हा हे काय करायचं?
चेले शिकले पाहिजेत ना. सरजाला कधी बाहेर काढताय? अजून नाही नियोजन. चालतंय.